नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव तालुक्यातील शिरढोण येथील प्रख्यात परमपूज्य सद्गुरू रामगिरी महाराज दिंडी सोहळा पंढरपूरकडे उत्साहात रवाना. नामदार महेश शिंदे झाले सहभागी. वारकरी फुगडीचा लुटला आनंद. कोरेगाव तालुक्यातील शिरढोण ता येथील प्रख्यात परमपूज्य सद्गुरू रामगिरी महाराज दिंडी सोहळा अलोट उत्साहात शनिवारी सकाळी पंढरपूरकडे रवाना झाला. सकाळी नऊ वाजता विधिवत पूजन झाल्यानंतर ज्ञानोबा तुकाराम जयघोष करत हा दिंडी सोहळा रवाना झाला. कोरेगाव येथे सायंकाळी साडेसहा वाजता कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी या दिंडी सोहळ्याचे स्वागत केले. स्वतः टाळ घेऊन ते रा रममाण झाले. वारकरी फुगडीचा फेर त्यांनी धरला. शिरढोण तालुका कोरेगाव येथील परमपूज्य सद्गुरू रामगिरी महाराज दिंडी सोहळ्याचे विधिवत पूजन सकाळी नऊ वाजता करण्यात आले. त्यानंतर हा सोहळा शिरढोण येथून पंढरपूरकडे रवाना झाला. दिंडी चालक हरिभक्त परायण बबन महाराज साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या दिंडी सोहळ्याचे ग्रामस्थ व भाविक भक्तांनी ठिकठिकाणी उत्साहात स्वागत केले. कोरेगाव येथे नामदार महेश शिंदे यांच्यासह नगरसेवक, कोरेगाव विकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी दिंडी सोहळ्याचे स्वागत केले. स्वतः नामदार महेश शिंदे यांनी हातात टाळ घेत विठुनामाचा जयघोष करत वारकऱ्यांसमवेत रममाण झाले. त्यांनी वारकरी फुगडीचा फेर देखील धरला आणि आनंदात सहभागी झाले.
तुझ्यासाठी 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 निघालो वारीला, अरे विठ्ठला तुझ्यासाठी निघालो वारीला, पांडुरंगा तुझ्यासाठी निघालो वारीला. माझ्या मना तुझ्यासाठी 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 निघालो वारीला, अरे तुझ्यासाठी निघालो वारीला, पांडुरंगा तुझ्यासाठी निघालो वारीला, तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, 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 तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा.
आबा आबा रेनकोट घ्या तुम्हाला पाहिजे असेल.